नमस्कार. कोठेही जा दूर दूर तू माझ्यापासून, कोठेही जा, कोठेही जा दूर दूर तू माझ्यापासून, माझे गीत तुला तेथेही काढील शोधून. काय खात्री बघा, एकदम 100% विश्वास आहे हा, की तू कुठेही गेलीस, कुठेही म्हणजे अगदी कुठेही गेलीस, माझ्यापासून कितीही दूर गेलीस तरी माझं गीत तुला शोधून काढीलच. हा एक प्रकारचा ना स्वतःवरचा विश्वास आहे, स्वतःवरचा विश्वास, स्वतःवरच्या कर्तृत्वावरचा विश्वास आहे. कोठेही जा, कोठेही जा दूर दूर तू माझ्यापासून, माझे गीत तुला येथेही काढील शोधून. न्हाऊन जेव्हा केस मोकळे देशील सोडून, न्हाऊन जेव्हा केस मोकळे देशील सोडून, दरवळेल हे मंद मंदचा सुगंध होऊन. क्या बात है. न्हाऊन जेव्हा केस मोकळे देशील सोडून, दरवळेल हे मंद मंदचा सुगंध होऊन. सहज अहेतुक तू एकांती करशील गुणगुण, सहज अहेतुक, सहज अहेतुक तू एकांती करशील गुणगुण, तुझ्या नकळत स्वरात मिसळत जाईल हे पण. सहज अहेतुक म्हणजे काहीही हेतू नाही, आणि काही हेतू नसतो तेव्हाच त्या गोष्टी सहजपणे होतात. अन्यथा काय होतं की समजा कोणतीही एखादी गोष्ट करताना त्या पाठीमागे काहीतरी हेतू आहे, स्वार्थ लपलेला आहे, अंतस्थ असा हेतू असेल मनात आणि आपण एखादी गोष्ट करत असू तर त्यात मग सहजपणा राहणार नाही. कारण कसं आपल्याला माहीत असतं की आत ही गोष्ट करण्यापाठीमागे आपला काहीतरी खास असं साधून घ्यायचं आहे आम्हाला, हे आपल्याला माहीत असतं. पण हेच जर का काहीच हेतू नाही आहे, काही स्वार्थ साधायचा नाही आहे, अगदी निस्वार्थ पोटी एखादी गोष्ट आपण करत असतो तेव्हा ती सहजपणे घडते. अगदी म्हणजे असं सुंदर आणि सोपं होतं मग ते सगळं करायला. पण हे सगळं करण्यासाठी, असं निर्हेतुक अहेतुक करण्यासाठी एक छान मन असायला लागतं तुमच्याकडे. मनाचा पारदर्शीपणा, नितळपणा असायला लागतो आणि तो असेल तर मग असं सहज आणि अहेतुक असं काही आपल्याला करता येतं. आणि मग ते सहज आणि अहेतुक असेल तर मग ते काय होईल की तुझ्या नकळत स्वरात मिसळत जाईल हे पण, कारण ते सुंदर आहे आणि हे स्वरात मिसळणंही सुंदर आहे. वा गाण्याचा होता आग्रह सखी जनांतून, गाण्याचा आग्रह सखी जनांतून झाला तर सखीच करणार ना गाण्याचा आग्रह. सखी असतातच कशाला, त्यासाठीच तर असतात. कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा असा आग्रह सखींकडून होणं आणि त्यात तो जर का गाण्याचा असेल तर मग काय, तर वा गाण्याचा होता आग्रह सखी जनांतून, अनाहुतासम तुझ्या ओठी बसेल जाऊन, आणि शेवटी असाच तुझला येता अनुभव, आणि शेवटी असाच तुझला येता अनुभव, तुझला माझ्या ह्या असण्याचा होईल आठव. आणि शेवटी असाच तुझला येता अनुभव, तुझला माझ्या या असण्याचा होईल आठव. कोठेही जा दूर दूर तू माझ्यापासून, माझे गीत तुला तेथेही काढील शोधून. कोठेही जा, हे गीत आहे सप्तरंग या पुस्तकातलं आणि ते लिहिलं होतं सुरेश भट यांनी. सुरेश भट म्हटल्यानंतर कोणतंही गीत काव्य असं डोळ्यासमोर येण्यापेक्षा सुरेश भट म्हणजे गझलकार. गझल गझल म्हटल्यानंतर असं होतं की मराठी रसिक जेवढा नाट्यवेडा आहे, नाट्यप्रेमी आहे, तेवढाच तो मला वाटतं गझलप्रेमी देखील आहे. म्हणजे मराठी रसिक प्रेक्षकांसमोर जी अशी विशेषणं लावली जातात त्यातलं एक फार विशेषण म्हणजे नाट्यवेडा आणि त्यानंतर जर का कोणतं असेल तर गझलप्रेमी. सुप्रसिद्ध गझल गायिका पिनाज मसाने यांनी असं म्हटलं आहे की जिंदगी का दुसरा नाम गझल है. इतकं गझलचं कौतुक त्यांनी केलं आहे. आणि बरोबर आहे. पहा, आपण पण आपलंही निरीक्षण असेल की जेव्हा एखाद्या कार्यक्रमात गाणी होतात, चाललेली असतात, एक एक गाणं चाललेलं असतं, पण जेव्हा असं म्हटलं जातं की आता आम्ही गझल सादर करतो, असं जर एखादी गायिका किंवा गायक म्हणाले तर मग लगेच आपण आपली जरा पोझिशन पण मग चेंज होते बसण्यासाठी वगैरे असं, म्हणजे मग खास असं टेकून वगैरे बसतो. काहीतरी गझल ऐकायचे म्हटल्यावर आहा आता जरा असं असं काहीतरी होतं ते गझलच्या बाबतीत.
की खास आपण तयार होतो गझल ऐकण्यासाठी. इतकं ते गझलने, खरं तर सगळेच काव्यप्रकार किंवा गीतप्रकार, गाण्याचे प्रकार आवडत असतात, पण गझल काहीतरी वेगळंच आहे. म्हणजे ती ना फील होते आपल्याला. काय फील होतं गझल ऐकताना हे ज्याचं त्याचं, ज्याच्या त्याच्यापाशी. पण गझलेचं असं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं आहे गझलेनं आणि गझलकारांनी. आणि त्यातलं हे नाव सुरेश भट हे एक मानाने घ्यावं असं मराठीतलं नाव आहे. हा सप्तरंग हा काव्यसंग्रह जो आहे, या काव्यसंग्रहाच्या प्रस्तावनेत सुरेश भट साहेब म्हणतात की हा माझा पाचवा काव्यसंग्रह आहे आणि तो त्यांनी वयाच्या 70व्या वर्षी पूर्ण केला आहे. त्यांचा पहिला काव्यसंग्रह रूपगंधा तो त्यांनी वयाच्या 30व्या वर्षी लिहिला. या पुस्तकाच्या प्रस्तावनेत ते काय म्हणतात माहिती आहे का, की काव्य जर का समजून घ्यायचं असेल तर पहिलं कवीला समजून घ्यायला हवं. कवी वेडे असतात आणि कवीला जर का समजून घेतलं तर मग त्याचं काव्य समजायला आपल्याला मदत होते. आणि ते म्हणतात की गझल आणि मी म्हणजे असं काही वेगळं नाही, माझं लिहिणं आणि जगणं अशी काही माझी स्वतंत्र खाती नाहीत. माझं जगणं हे लिहिणं होतं आणि लिहिणं हे जगणं होतं आणि आम्ही दोघं एकमेकांच्या कधी प्रेमात पडलो हे आम्हाला कळलंच नाही, असं ते गझलेविषयी म्हणतात. तर आशाताई सुरेश भट साहेबांविषयी म्हणतात की सुरेशजींच्या गझलात उर्दू भाषेची एक अशी नजाकत खूप सुंदर पाहायला मिळते. अत्यंत मुलायम अशी भाषा भटसाहेबांनी त्यांच्या गझलांतून वापरली आणि ती अशी आपल्यासमोर आपण त्याचा खूप आनंद नेहमीच घेत आलो. इतर अनेक गाणी देखील, केव्हा तरी पहाटे असेल किंवा चांदण्यात फिरताना असेल किंवा अशी अजून बरीच गाणी आहेत. त्यातलं आता हे एक आहे, ही गझल संन्यास. तू खुले आकाश माझे, तू नवा विश्वास माझा, संपला ताज्या हवेने कुंदकारा वास माझा. मध्यरात्री मी उद्याचा सूर्य शोधाया निघालो, मध्यरात्री मी उद्याचा सूर्य शोधाया निघालो, हा तुझ्या माझ्या उषेचा रंग झाला ध्यास माझा. जे मुखोटे पाहिले ते चेहरे होतेच कुठे, जे मुखोटे पाहिले ते चेहरे होतेच कोठे, मी तुझ्या वाचून मागू चेहरा कोणास माझा.
दाटलेला कंठ माझा बोलत आहे तुझ्याशी, दाटलेला कंठ माझा बोलत आहे तुझ्याशी, मोकळा केलास तू हा कोंडलेला श्वास माझा. मी जरी ओसाड जोगी, मी जरी ओसाड जोगी, मी जरी वैराण वारा, आज मी बाहूत माझ्या घेतला मधुमास माझा. तारकांमाझी फुलांची तू सुगंधी छेडगाणी, तारकांमाझी फुलांची तू सुगंधी छेडगाणी, माझियासाठी पुरेसा बसंती भास माझा. राख स्वप्नांची जरीही राहिली हातात माझ्या, राख स्वप्नांची जरीही राहिली हातात माझ्या, का तुझे पाहून डोळे मोहरे संन्यास माझा. राख स्वप्नांची जरीही राहिली हातात माझ्या, का तुझे पाहून डोळे मोहरे संन्यास माझा. क्या बात है, किती मस्त आहे खरंच. जे आशाताई भोसले यांनी सांगितलं की अत्यंत मुलायम अशी भाषा भटसाहेबांच्या गझलांतून दिसून येते. अशीच एक गझल आहे, खूप सुंदर आहे, वाचते. मग माझा जीव तुझ्या वाटेवर वणवणेल, मग माझा जीव तुझ्या वाटेवर वणवणेल, अन माझी हाक तुझ्या अंतरात हुरहुरेल. मी फिरेन दूर दूर तुझिया स्वप्नांत चूर, मी फिरेन दूर दूर तुझिया स्वप्नांत चूर, तिकडे पाऊल तुझे उंबऱ्यात अडखळेल. विसरशील सर्व सर्व आपुले रोमांच पर्व, विसरशील सर्व सर्व आपुले रोमांच पर्व, पण माझे नाव तुझ्या ओठांवर हुळहुळेल. सहज कधी तू घरात लावशील सांजवात, सहज कधी तू घरात लावशील सांजवात, माझेही मन तिथेच ज्योतीसह थरथरेल. जेव्हा तू नाहशील दर्पणात पाहशील, जेव्हा तू नाहशील दर्पणात पाहशील, माझे अस्तित्व तुझ्या आसपास दरवळेल. क्या बात है. जेव्हा रात्री कुशीत माझे घेशील गीत, जेव्हा रात्री कुशीत माझे घेशील गीत, माझे तारुण्य तुझ्या गात्रांतून गुणगुणेल.
जेव्हा रात्री कुशीत माझे घेशील गीत, माझे तारुण्य तुझ्या गात्रांतून गुणगुणेल. मग सुटेल मंद मंद वासंतिक पवनधुंद, मग सुटेल मंद मंद वासंतिक पवनधुंद, माझे आयुष्य तुझ्या अंगणात टपटपेल. मग सुटेल मंद मंद वासंतिक पवनधुंद, माझे आयुष्य तुझ्या अंगणात टपटपेल. सुरेश भट, गझलकार सुरेश भट. Thank you.